नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं swadaswadkitchen ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण आजीच्या पद्धतीनं केलेली वरण्याची उसळ बघतोय. अगदी मस्त रेसिपी होते. याआधी पण आपण आजीच्या पद्धतीने केलेल्या बऱ्याच रेसिपी बघितल्या होत्या. आजची पण रेसिपी तशीच खास आणि अगदी साधी सोपी आहे. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओ आले की त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच बघायला मिळतील. तर आता इथं बघा, मी पाव किलो इतकं ह्या वरण्याच्या म्हणजेच पावट्याच्या शेंगा घेतल्या होत्या आणि त्या सोलून घेतल्यात आणि त्यातल्या बिया मी बाजूला काढून घेतल्यात. आमच्याकडच्या भागामध्ये म्हणजे कोल्हापूरमध्ये ह्याला वरण्या म्हणतात, तर बऱ्याच भागामध्ये ह्याला पावटा देखील म्हणतात. भाग बदलला की बरीच नावं बदलली जातात, तसंच हा देखील आहे. तर ह्या बघा शेंगा मी चांगल्या सोलून घेतल्यात, ह्या पाव किलो घेतलेल्या आहेत. बऱ्याच वेळा मी किंवा तुम्हाला मागच्या वेळी तुम्हाला मी आमटी दाखवली होती. आता ह्या शेंगा जर तुम्हाला कमी वाटल्या, तुम्ही थोडीशी भाजी वाढावी म्हणून मी एक मोठा साईजचा बटाटा घेतला होता. साल काढून ती बारीक चिरून घेतला आणि लाल पडू नये म्हणून तो पाण्यामध्ये ठेवला, जेणेकरून बटाटा लाल पडू नये. बटाटा वापरल्यामुळे काय होतं, थोडीशी भाजी जास्त होते. बऱ्याच वेळा तर अचानक एखादा दुसरा माणूस वाढला तर आपण अशा पद्धतीनं बटाटा त्याच्यामध्ये ॲड करून देखील ही भाजी थोडीशी वाढवू शकतो. आता एक मी वाटण करून घेतलंय. तर हे वाटण बघा, साधारणपणे पाव वाटी सुकं खोबरं, सात ते आठ लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलं आणि ते ठेचून घेतलं ओबडधोबड. ठेचल्यामुळं खूप छान चव येते. आता एका कढईमध्ये आपण बघा दोन मोठे चमचे तेल घालून घ्यायचं. आता आपण भाजी किती करतो ह्याच्यावरती तेलाचं प्रमाण आपण कमी किंवा जास्त करू शकतो. तेल चांगलं कडकडीत तापलं गेलं की ह्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घालायचे. हे छान तडतडलं गेलं की ह्यामध्ये बघा आता मी कांदा वापरते. तर दोन मोठ्या साईजचे कांदे बारीक चिरून घेतले होते. रेसिपीमध्ये मी कांदा जास्त वापरते कारण बाकी कोणतेही आपण वेगळे मसाले वापरणार नाही आहेत. आजीच्या पद्धतीनं मी भाजी का करते हेही मी तुम्हाला पुढे सांगेनच. बऱ्याच वेळा माझी आजी म्हणते की आता वेगवेगळे मसाले घालून पण भाज्यांना म्हणावी एवढी चव येत नाही. पण आधी आम्ही जेव्हा रेसिपी करायचो किंवा भाजी करायचो तेव्हा कमी मसाले घालायचो, पण तरीही भाजीला खूप जास्त चव यायची. एक भाकरी एक्स्ट्रा जायची. त्याचं कारणही असं होतं की बरेच केमिकल न वापरता भाज्या वगैरे यायचे. खूप कमी मसाल्यामध्ये देखील बरीच चव असते, तसं देखील ते असेल. आता बघा कांदा हलका मी भाजून घेतला. कांदा थोडासा भाजला गेला की जे वाटण आपण ठेचून घेतलं होतं ते वाटण पण आपण घालून दोन मिनिटं परतवून घ्यायचं. बऱ्याच जणांचा समज असतो की भरपूर मसाले घातले, वेगवेगळे मसाले घातले की भाज्यांना चव खूप जास्त येते, पण जास्त मसाले घातले म्हणून जास्त भाजी छान होते असा गैरसमज आहे. कमी मसाले घालून देखील आपण उत्तम भाजी आणि उत्तम स्वयंपाक करू शकतो, हे तुम्ही तुमच्या घरातल्या जुन्या माणसांना देखील विचारू शकता. आता बघा हे सगळं चांगलं परतलं गेलंय, अगदी खमंग असं परतलं गेलं की गॅस बारीक करायचा आणि मसाले घालायचे. यामध्ये आता आपण पाव चमचा इतकी हळदपूड घातली आणि त्यानंतर बघा मी दोन मोठे चमचे ना कांदा लसूण चटणी, आता कोल्हापूरच्या भागामध्ये याला कांदा लसूण चटणी म्हणतात, ही कोल्हापुरी पद्धतीने केलेली घरची चटणी आणि रंग यावा म्हणून मी थोडीशी पाव चमचा काश्मीरी लाल तिखट घातलंय, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता तिखट किती हवं आहे यावर तुम्ही या चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. ही पण दोन मिनिटं काय करायची, परतवून घ्यायची, जेणेकरून आपल्या भाजीला ना छान तर्री सुटते.
आता बघा हे छान असं परतलं गेलेलं आहे, अगदी मस्त खमंग असं मसाले पण पुन्हा चांगले परतले गेले ना की छान असं आपल्या रेसिपीला किंवा आपल्या पूर्ण भाजीला छान उत्तम चव येते. आता हे परतून झालं की ह्यामध्ये बघा मी एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो वापरलाय. आता बरेच जण कांदा भाजला की टोमॅटो घालतात आणि मग मसाले घालतात, पण मी काय करते नेहमी कांदा भाजून झाला की मसाले घालते आणि मग टोमॅटो घालते, तर त्यामुळे होतो भाजीला छान रंग येतो. तर ही एक टीप तुम्ही समजू शकता. आता हे पण बघा सगळं मी चांगलं परतवून घेतलं. टोमॅटोला थोडासा आंबटपणा आणि कच्चापणा पण असतो, त्यामुळे आपण गॅस मध्यम करून हे चांगलं परतवून घ्यायचं. टोमॅटो लवकर मऊ पडावेत म्हणून यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ पण घालूयात, जेणेकरून आपली भाजी पण पटकन होईल. तुम्ही ही संपूर्ण रेसिपी कुकरमध्ये पण करू शकता, जेणेकरून कुकरला पण ती अगदी पटकन होते. दोन शिट्ट्यामध्ये ही भाजी अगदी परफेक्ट तयार होते. मला स्वतःला ही भाजी भाकरीसोबत खायला खूप आवडते, अगदी खूप चविष्ट लागते. आता हे सगळं बघा पुन्हा सगळं चांगलं परतवून घेतलं. दोन ते तीन मिनिटं झाले ना की टोमॅटो चांगले मऊ पडतात. झाकण ठेवायचं म्हणजे अगदी पटकन भाजी तयार होते. दोन ते तीन मिनिटांनंतर मी झाकण काढून घेतले आणि थोडंसं पाणी पण सुटले बघा, मिठामुळं पाणी सुटतं आणि त्यामुळे टोमॅटो लवकर मऊ पडतात. थोडंसं चमच्यानं मिक्स करायचं आणि मॅश करून घ्यायचं, जेणेकरून आपण जे टोमॅटो वापरले त्याची छान अशी ग्रेव्ही बनायला मदत होते. आता यामध्ये आपण जे बटाटे पाण्यामध्ये चिरून ठेवले होते ते पूर्ण बटाटे आता आपण ह्या मसाल्यामध्ये घालून घेणार आहोत आणि हे पण चांगले असं आता मिक्स करायचे. सुरुवातीला आपण बटाटे वापरतोय कारण बटाटा शिजायला थोडा जास्त वेळ लागतो. तुम्ही तो उकडून जर बटाटा घेणार असाल तर तो पण घेऊ शकता, तो सगळ्यात शेवटी तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. आता मसाला पण बघा अगदी छान कोट झाला आहे आणि बटाटा लवकर घातल्यामुळे तो पटकन शिजतो देखील. आता याच्यावरती झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटं वाट पाहूयात. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करून छान कमेंट्स करायला विसरू नका, जेणेकरून मला देखील कळेल की तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय. दोन ते तीन मिनिटं झाल्यानंतर मी झाकण काढून घेतले. आता बघा चांगलं पाणी सुटले. आता हे मसाले पुन्हा छान असे मिक्स करून घ्यायचे. बटाटे हलकेसे मऊ पडलेले आहेत, तर ह्यामध्ये आपण जो वरणा किंवा जो पावटा घेतला होता तर तो पण ह्याच्यामध्ये ॲड करूयात आणि हे देखील आता आपण चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही जर ह्या वरण्याची भाजी किंवा उसळ करत असाल तर ती कोणत्या पद्धतीनं करता हे पण मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मला देखील वेगवेगळ्या रेसिपीज आणि वेगवेगळ्या भागातील रेसिपी कळल्यामुळं आणखीन छान जास्त मी पण वेगळ्या पद्धतीने ह्या भाज्या बनवू शकेन. आता बघा रंग पण अगदी मस्त आला आणि मसाले पण कमी वापरल्या पण असल्यामुळे छान असे अगदी कोट पण झालेले आहेत.
आता आपण याच्यावरती झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं वाट बघणार आहोत. दोन ते तीन मिनटामध्ये काय होतं, याला छान थोडंसं पाणी सुटतं. दोन ते तीन मिनटानंतर बघा झाकण काढले, थोडंसं पाणी देखील सुटलेलं आहे. आता पुन्हा हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर याची आमटी करायची असेल तुम्ही थोडंसं याच्यामध्ये एक्स्ट्रा पाणी देखील घालून ह्याची आमटी पण बनवू शकता. पण मी आज थोडीशी दबदबीत भाजी बनवते जेणेकरून ती भाकरी आणि भात दोन्हीसोबत खाता येईल. तर आता ह्यामध्ये ना आपण ही भाजी लवकर शिजण्यासाठी गरम पाण्याचा वापर करतोय. तर भाजीच्या वरपर्यंत येईल असं मी गरम पाणी घातलं. गरम पाण्यामुळं ही भाजी लवकर शिजते आणि भाजीची चव देखील आहे अशी राहते. आता पुन्हा एकदा बघा सगळं मी मिक्स करून घेतलं आणि ह्या स्टेजला आपण मिठाचं प्रमाण कमी किंवा जास्त आहे का हे देखील चेक करून घेऊ शकतो. सुरुवातीला जरी तुम्हाला हे जास्त पाणी वाटलं तरी देखील जसजशी भाजी शिजत जाईल तस तसं ह्यातलं पाणी कमी होतं आणि अगदी भाजी आपल्याला परफेक्ट हवी तशी बनते. तर झाकण ठेवून आपण एक सात ते आठ मिनटं वाट बघूयात. सात ते आठ मिनटं झालेले आहेत, तर आपण झाकण काढून चेक करूयात. तुम्ही बघू शकता अगदी मस्त तर्री सुटलेली आहे आणि रंग देखील अप्रतिम आलेला आहे. बघता क्षणी आपल्याला तोंडाला पाणी सुटेल अशी मस्त आजीच्या पद्धतीने केलेली वरणा आणि बटाट्याची मिक्स उसळ तयार झालेली आहे. आणि पाणी पण तुम्ही बघू शकता फार जास्त काय पाणी ह्याच्यामध्ये नाही आहे. भाकरीसोबत जर खूपच कोरडी भाजी असेल ना तर खाताना गचके लागतात, त्यामुळे मी थोडीशी दबदबीतच भाजी ठेवते. ती भातासोबत पण खायला येते. सुरुवातीला आपण केवढं पाणी घातलं होतं आणि भाजी शिजताना त्यातलं पन्नास टक्के पाणी देखील कमी झालेलं आहे. आता परफेक्ट अशी भाजी तयार झाली, अगदी छान असा खमंग सुगंध यायला सुरुवात झाली. आता आपण बघा बटाटा पण बघा अगदी परफेक्ट शिजला आहे आणि जे काही वरणा घातला होता तो पण अगदी मस्तपैकी शिजून तयार झालेला आहे. तर ही तुम्ही गरमागरम भाजी तुम्ही भाकरी, चपाती किंवा भात कशासोबतही सर्व करू शकता, अगदी परफेक्ट लागते. एक भाकरी खाणारे नक्कीच दोन भाकरी खातील. आणि तुम्हाला जर ही आजीच्या पद्धतीने केलेली भाजी आवडली असेल तर नक्की आजीसाठी एक व्हिडिओला लाईक करून छान कमेंट्स पण करा. सगळ्यात शेवटी भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आणि गरमागरम भाजी आपण लगेचच सर्व करून घेऊयात. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे छान कमेंट्स करून सांगायला विसरू नका. लवकरच आपण एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.